नमस्कार, मी कॉम्रेड Raju Desle, आयटक संघटनेचा राज्याचा सचिव म्हणून काम पाहतो. त्याचप्रमाणे आशा गटप्रवर्तक संघटना महाराष्ट्राचा अध्यक्ष, अंशकालीन स्त्री परिचर संघटनेचा राज्याचा सचिव म्हणून काम पाहतो. ग्राम रोजगार सेवक संघटनेचा पदाधिकारी म्हणूनही काम पाहत असताना आज आपल्याला कल्पना आहे की आपल्या देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील आणि देशातील सात लाख आशा वर्कर्स आणि पस्तीस हजार गटप्रवर्तक आतुरतेने वाट पाहत आहेत की केंद्र सरकारने दोन हजार अठरापासून कोणत्याच प्रकारची मोबदला वाढ केलेली नाही. ती मोबदला वाढ आज जाहीर व्हावी आणि ज्या पद्धतीने आयटकच्या वतीने आम्ही देशाच्या आरोग्यमंत्र्यांना भेटण्यासाठीचा प्रयत्न केल्यावरती आरोग्य उपसचिवांची जेव्हा भेट झाली त्यावेळेस आशा गटप्रवर्तकांच्या मोबदल्याबाबत आम्ही विचार करत आहोत याबद्दलची त्यांनी आम्हाला माहिती दिली होती. म्हणून आज अपेक्षा आहे की बहात्तर कामाचा मोबदला असेल, गटप्रवर्तकाचा कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जाचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे सामाजिक सुरक्षा देण्याचा प्रश्न असेल, आशा गटप्रवर्तकांचा मोबदला अठरापासून वाढला नसल्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये वाढ होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे अंशकालीन स्त्री परिचर हा जो महत्त्वाचा घटक आहे याला अतिशय अल्प असं मोबदल्यावरती महाराष्ट्रात काम करावं लागतं. अंशकालीन स्त्री परिचरांना फक्त तीन हजार रुपये राज्य सरकार देतं आणि शंभर रुपयेच फक्त केंद्र सरकार देतं. याही प्रश्नावरती आपण निवेदनं दिलेली आहेत आणि पी टी एल एचं सुद्धा शंभर रुपयाचं जे काही मोबदला केंद्र सरकार देतोय त्याच्यात भरीव अशी वाढ करावी अशी मागणी आपण केंद्र सरकारकडे आरोग्य खात्याकडे केलेली आहे. त्यातसुद्धा काही होतं का तेही आज पाहण्याची आम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे की राज्य सर केंद्र सरकार याच्यात काहीतरी बदल करेल आणि अंशकालीन स्त्री परिचारांना न्याय देईल अशी एक अपेक्षा या ठिकाणी वाटते आहे. आणि त्याचबरोबर आज ग्रामरोजगार सेवक मनरेगा मनरेगाचा बजेट वाढला पाहिजे या संदर्भातली सातत्याची भूमिका देशव्यापी आयटकची आणि सर्व ग्रामरोजगार सेवक बांधवांची आणि गाव पातळीवर काम करणाऱ्या सर्वांची आहे. कारण कोरोना काळात सर्वात चांगलं काम जे केलं आहे ते आरोग्य अभियानातील आशा गटप्रवर्तक कंत्राटी कर्मचारी असतील, मनरेगाचे कंत्राटी कर्मचारी असतील, स्त्री परिचर असतील, या सर्व कोरोना योद्ध्यांचा सन्मान झाला असेल तर ग्रामरोजगार सेवकांचा सुद्धा मोबदला वाढ अधिक होण्यासाठी मनरेगाचं केंद्र सरकारचं बजेट वाढलं पाहिजे अशी अपेक्षा आपल्याला ह्या बजेटच्या निमित्ताने आहे. आणि त्याचप्रमाणे असंघटित कामगार, घरकामगार, बांधकाम कामगार या सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न फक्त योजना करून चालणार नाही तर त्यांच्यासाठी यंत्रणा उभी राहिली पाहिजे ही अपेक्षा आहे. दोन दिवसापूर्वी घरकामगारांसाठीच्या कायद्यामध्ये सुप्रीम कोर्टाने खडसावलं आहे की त्वरित घरकामगार मोलकरणींच्यासाठी कायदा केंद्र सरकारने करावा आणि त्याचप्रमाणे इतर सुविधा द्याव्यात. त्याचासुद्धा विचार येणाऱ्या अर्थसंकल्पात काही त्याचं प्रतिबिंब उमटतं का हे सर्व पाहूया. आणि कष्टकऱ्यांचा, श्रमकऱ्यांच्या मागण्यांचा केंद्र सरकार कशा पद्धतीने विचार करतं तेही आपल्याला ह्या बजेटमधून दिसणार आहे. आपण सकारात्मक विचार करत आहोत. जर सरकारने या अर्थसंकल्पामध्ये आशा, गटप्रवर्तक, अंगणवाडीच्या कर्मचारी असतील, स्त्री परिचर असतील, ग्राम रोजगार सेवक असतील, घरकामगार, बांधकाम कामगार असतील, असंघटित जे जे कामगार आहेत, कष्टकरी आहेत, श्रमकरी आहेत, शेतकरी आहेत, यांच्या प्रश्नाकडे जर दुर्लक्ष केलं तर पुढच्या काळामध्ये आपण तीव्र संघर्ष करण्याची भूमिकासुद्धा घेणार आहोत. त्याची बांधणी करण्याकरता आपल्या संघटना मजबूत करा आणि येणाऱ्या काळात आपल्या हक्कासाठी जे मिळेल ते आपण पदरात पाडून घेऊया आणि जे मिळणार नाही त्यासाठी संघर्षाची तयारी करूया. इतकंच आव्हान या अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवरती तमाम कष्टकरी श्रमकरी जनतेला आयटकच्या वतीने करत आहेत. लढेंगे जितेंगे या पद्धतीने आपण आपला वाटचाल पुढे चालू ठेवूया आणि आजचा अर्थसंकल्प कष्टकऱ्यांना न्याय देणारा ठरतो का हे आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. त्यासाठीची वाट आपण सर्वजण पाहत आहोत आणि आतुरतेने वाट पाहत आहोत. सगळ्यांना पेन्शनची मागणी महत्त्वाची आहे आणि किमान वेतनाचा लढा सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. त्यासाठीचं काय प्रतिबिंब उमटतं ते पाहूया. इतकं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.